पंचवटी व भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत खुनाचा प्रयत्न आणि गंभीर दुखापत अशा दोन गुन्ह्यात एक वर्षांपासून फरार असलेला आरोपी पुण्यातून अंबड गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रोहिदास वामनराव आहेर याच्यावर भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला मारहाण करून गंभीर दुखापत केल्याचा गुन्हा दाखल झाला होता. तसेच दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत हत्याराने वार करून जीवे मारण्याच्या उद्देशाने मारहाण केल्याचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यापासून रोहिदास आहेर हा फरार होता आणि याबाबत तपास करत असताना पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांना मिळालेल्या माहितीने सदरचा आरोपी पुणे येथे फ्लिपकार्ट कंपनीत नोकरी करत असल्याचे समजतात पोलीस पथकाने पुणे येथे जाऊन सदर आरोपीचा पाठलाग करून त्यास ताब्यात घेतले. पुढील तपास पंचवटी पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुभाष क्षीरसागर, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार भगवान जाधव, चारुदत्त निकम, महिला पोलीस अंमलदार सविता निकम यांच्यासह तांत्रिक विश्लेषण विभागाचे महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे आणि त्यांच्या स्टाफने सहकार्य केले आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.